दंडकल लगेच चेंज करा तिथंच, वेळ लागत नाही गौऱ्या. 10 सेकंद झाला चालू होते तो उशिरा दोघाचं, तुझ्यामुळे ते पुढचा मार खाईन, तर आधीच हाणायचं आहे मला. बगलत हात, बगल उचलायची, बगलत हात फास्ट, डावी साईड उजवी साईड, ताकद लावून ताकद लावून ताकद लावून, बगलत हात बगलत हात बगलत हात, बगल उचलायची बगल उचलायची, ताकद लावायची, पाय माग, छातीला छाती. वय झाली आपली, पहिल्यांदा सोडून द्यायची वेळ आली तर आपल्या बगलत हात घालाय ना, ताकद लावा लागा ना आपली. हाय तिथं पुश जाग्यावर, पुश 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 पुश, ताकद लावून न्यायचं ढकलेत बाहेर. पुश करता पुश करता पुश करायचा, ताकद लावून ताकद लावून ताकद लावून push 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 push. Side change, दुसरी साईड, बगल बगल मध्ये हात, बगलत हात बगलत हात बगलत हात, पुश पुश करता, एका दोघाचा एक एक हात, पुश पुश पुश. वानवडा ताकद लावून ताकद लावून 1 मिनिट मान, ओढून बसवायचा ओढून बसवायचा, ताकद लावून ताकद लावून ताकद लावून. मान खाली जाते रे, कशी मान जाते वर करायची, वर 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 की कशी मान खाली जाते सारखी, वर वर तुला मान ओढाय ना काय, ओढ मान ताकद लावून मान त्याची ओढ. हांडका बिंड काय काय मान खाली घालायला, ओढ ओढ ताकद लावून ताकद लावून ताकद लावून ताकद लावून ओढायची मान.
हे मान ओढतोय आणि तुम्ही मान खाली घालून बसलाय निवांत डुलत. हा, ताकद लावायची, ताकद लावायची. गिरकोरमन बगल्यात हात घालायला घालू द्यायचे नाहीत. 1 मिनिट फास्ट फास्ट फास्ट. बगलमध्ये हात घालायचा, घाल द्यायचं नाही. जबरदस्ती बगलत हात, बगलत हात, बगलत हात, जबरदस्ती घालायचा हात. हात घालायचा, हात घालायचा. शाबास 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 शाबास. बगलत मायऱ्या कानतुट्या हसायच बंद करीन. ताकद लावून, ताकद लावून, ताकद लावून. परत बगलत हात. Push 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 करजा, पुश करजा, पुश करायचा. शाबास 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 शाबास. पुश करजा, पुश करजा, पुश करायचा. चल पद्या, पुश पुश पुश. शाबास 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 शाबास. साईड चेंज, दुसरी साईड, दुसरी साईड, दुसरी साईड. शाबास. Push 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 push. शाबास. पुश करायचा, पुश करायचा, बाहेर काढायचा ढकलून. शाबास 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 शाबास. पुश करायचा, पुश करायचा. जाग्यावर बगलत हात फास्ट, जाग्यावर बगलत हात घाला. डावी साईड, उजवी साईड, एकदम फास्ट स्पीडमध्ये. बगलत हात एकदम फास्ट, मोकळा हात घालायचा फास्ट स्पीडमध्ये, स्पीडमध्ये, स्पीडमध्ये फास्ट. जाऊ दे, जाऊ दे हात फास्ट फास्ट फास्ट. शाबास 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 शाबास.
पंजाने पंजाला शिवायचं, पाठीमागं हात. रेडी, फास्ट मुवमेंट पायाच्या. फास्ट फास्ट फास्ट, हात पाठीमागं. शिवायचं शिवायचं शिवायचं, फास्ट. शाबास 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 शाबास. शिवायचं शिवायचं शिवायचं, शाबास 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 शाबास. शिवायचं, पाय हल द्या, पाय हल द्या, पाय हलतात का? शाबास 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 शाबास. Fast fast fast. गुडघ्याला शिवायचं. रेडी, फास्ट. शिव द्यायचं ना, चालू लगेच. वाकून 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 वाकून, शाबास. शिवायचं, fast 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 fast. शिवायचं, fast fast fast. शाबास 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 शाबास. मनगट पकडाय सोडून घ्यायचे. शाबास शाबास शाबास. मनगट पकडायचे. Fast fast fast. मनगट पकडाय सोडून घ्यायचे. मनगट मनगट मनगट, ताकद लावून, ताकद लावून, ताकद लावून, ताकद लावून, शाबास. पद्या कसं सुटतात मनगट लगेच. ताकद लावून, ताकद लावून, ताकद लावून, शाबास. शाबास. लास्ट आहे, मान ओढायची लास्ट. 1 मिनिट ताकद लावून, लास्ट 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 लास्ट. एकच मिनिट लास्ट. मान ओढायची लास्ट, ताकद लावून, बोट देऊ नका. लास्ट सांगितलंय, लास्ट. मार खाऊ नका शेवटला. लले, लास्ट लास्ट लास्ट. ताकद लावून, ताकद लावून, ताकद लावून.